सहा ते सात वर्ष झाली होती मी नाटकं करत होते, तेव्हा मला असं वाटलं की शिकायला पाहिजे.
हम्म.
याचं पण एक कारण असं आहे की मी ना डान्स शिकले, शास्त्रीय नृत्य शिकले, त्यामुळे ना मी जेव्हा डान्स बघते एखाद्याचा, तर तो शिकलेला डान्सर आहे का न शिकलेला हे मला पटकन कळतं.
हम्म.
तर त्याचप्रमाणे मला ऍक्टर म्हणून नेहमी ना ही भीती असायची की मी शिकलेली नाहीये, मग हुशार ऍक्टर्सना कळत असेल की ही सुमार आहे, हे पण एक भीती होती.
ओके. <laughs> हो हो.
आणि मी ना वेगवेगळे रोल्स जेव्हा करायचे ना तेव्हा प्रत्येक वेळेला मी असा विचार करायचे की ह्या सिच्युएशनला ईशा काय रिॲक्ट होईल, ते रिॲक्ट व्हायचं.
हम्म. हम्म.
आणि मग मला एका पॉइंटला असं झालं, हे खूप मोनोटोनस आहे, सगळीकडे सगळे कॅरेक्टर्स ईशा कशी असेल, मला कॅरेक्टर शोधणं कसं आहे हेच माहित नव्हतं.
बरोबर.
तेव्हा मला असं झालं, जर आपल्याला आयुष्यभर या इंडस्ट्रीत सस्टेन करायचं असेल तर आपल्याकडे काहीतरी क्राफ्ट पाहिजे, आपल्याला टू फॉल बॅक ऑन काहीतरी एक सायन्स, काय त्याचं शास्त्र माहिती पाहिजे.
हो.
तेव्हा मी ठरवलं की नाही बाबा, शिकायला पाहिजे, पुढचा विचार करून आत्ता शिकणं गरजेचं आहे.
हो.
आणि मग माझा भाऊ आणि मी बसून आम्ही रिसर्च केला, खूप युनिव्हर्सिटीज चे, म्हणजे मला कशा प्रकारचा कोर्स हवाय त्या हिशोबाने आम्ही शोधाशोध केली. मग एक एक्सेल शीट तयार केली, कुठल्या कॉलेजमध्ये काय शिकवलं जातं, तर किती वर्षाचं आहे, मला हवंय त्यातलं काय आहे ह्याच्यात वगैरे वगैरे.
<laughs> हा हा.
आणि त्याच्यात टॉपवरती माझ्यासाठी ड्रामा स्टुडिओ लंडन म्हणून एक लंडनची इन्स्टिट्यूट होती.
ओके.
आणि मग सगळ्याच्या ऑडिशन प्रोसेसेस वेगवेगळ्या असतात.
हम्म.
मी मला वाटतं आठ ते दहा स्कूल्सच्या ऑडिशन्स दिल्या आणि ड्रामा स्टुडिओ लंडन मला टॉपवर होतं आणि मला ते मिळालं.
हम्म. काय बोलतेस?
आणि मी पहिली राऊंड आम्हाला इकडनं इंडियातूनच द्यायची होती, second round I had to go to London आणि तिथे ऑडिशन आणि इंटरव्ह्यू वगैरे एक मोठी प्रोसेस होती अगेन.
हा हा हा. हम्म. हम्म. हम्म.
मग लंडनच्या तीन चार ड्रामा स्कूल्सच्या ऑडिशन्स एकत्र लाईन अप करून मी पंधरा दिवसासाठी पहिल्यांदा एकटी लंडनला गेले.
एकटी गेलीस?
Yes.
At the age of?
आणि पंचवीस वगैरे.
Okay. हा हा.
हा, म्हणजे मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर, एम ए झाल्यानंतर तीन चार वर्षांनी वेळ गेला होता.
ओके, म्हणजे बराच अ, हे घेतलं.
हा, म्हणजे म्हटलं ना पाच सहा वर्ष मी कमर्शियली काम केलं, मग मला शिकावं असं वाटलं.
हा हा. हम्म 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 हम्म. आणि त्यानंतर येस येस. हम्म.
मग तिथे त्या ऑडिशन प्रोसेस सगळ्या, तेव्हा मी पहिल्यांदा एकटी राहिले लंडन सारख्या देशामध्ये आणि सिटीमध्ये. आणि कमाल अनुभव होता तो, म्हणजे कठीण पण वाटत होतं, पण कळत होतं की आपल्याला हे ह्या कम्फर्ट झोनच्या बाहेरच्या गोष्टी अनुभवणं गरजेचं आहे. तर मी तिथे जाऊन ऑडिशन्स केल्या,
हम्म.
तीन चार स्कूल्सच्या गेल्या, कारण का मी एकाच वरती डिपेंडंट राहू नाही शकत. पण ड्रामा स्टुडिओ लंडन मला हवी होती आणि ती मला मिळाली. Third third round interview interview round होती आणि त्याच्यामध्ये I got selected. आणि मग मग मी गेले, मग दोन वर्ष मी लंडनमध्ये शिकले.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.